You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून माऊली संकुलन चौक ते गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न. चांगले रस्ते निर्माण झाल्याने नागरिकांचा सुखकर प्रवास होईल. आमदार संग्राम जगताप. शहरातील डीपी रस्त्यांची कामे मार्गी लागावी यासाठी साडेतीनशे कोटींचा विकास आराखडा तयार केलाय. त्यानुसार राज्य सरकारच्या माध्यमातून दीडशे कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. याचबरोबर नगरसेवकांच्या मागणीनुसार चौवेचाळीस कोटी रुपये मिळाले आहेत. या माध्यमातून शहरामधील विविध भागांमध्ये रस्त्यांची कामे सुरू असल्यामुळे नागरिक स्वागत करत असून मंजूर विकास कामांचे नारळ फोडण्याचा आग्रह धरत आहेत. माऊली संकुलन चौक ते गंगा उद्यान हा रस्ता अत्यंत खराब झाला होता, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. शहरातील दळणवळणाचा कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लावण्याचे काम केले आहे. या माध्यमातून रस्ते एकमेकांना जोडले जातील व चांगले रस्ते निर्माण झाल्याने नागरिकांचा सुखकर प्रवास होईल. या माध्यमातून व्यापारीकरण देखील वाढले जाते. गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नवीन रस्ता निर्माण केला. मनमाड महामार्ग ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाला हा रस्ता जोडला जाणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून माऊली संकुलन चौक ते गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ अरविंद पारगावकर यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी महापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेविका शोभा बोरकर, अशोक गायकवाड, निखिल वारे, अजिंक्य बोरकर, बाळासाहेब पवार, अमोल गाडे, संजय चोपडा, काकासाहेब शेळके, मनोज दुल्लम, उदय कराळे, करण कराळे, ॲडव्होकेट योहन मकासरे, Satish Baraskar, doctor Satish Sonawane, doctor Prashant Pathare, Ramesh Khilari, Satish Gumphekar, Sanjay Khamkar, Vijay Magar, Bharat Pawar, Baban Kale, Vishal Shinde, Jaykumar Khubchandani, Balasaheb Gaikwad, Sushil Bajaj, Jairam Kabra, Sunny Ahuja, doctor Walekar, doctor Bhoite, Mahadev Kakade, Jitu Khandelwal, Jitu Gambhir, Sushil Thorat, Suba Khandelwal, Ashok Gopalani, Mayur Kulthe, Sumit Mahajan, Mukul Gandhe, Yogesh Sonawane, Babasaheb Bhonge, Sumit Kulkarni आदींसह नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माऊली संकुल चौक परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतच्या रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. जसं उद्घाटनाच्या बाबतीमध्ये जाहीर झालं की आज उद्घाटन करायचं, तर आम्हाला सगळ्यांना संपर्क सुरू झाला की आमच्या इकडे नारळ फोडा, आमच्या इकडे नारळ फोडा, असं प्रत्येक भागातून आम्हाला खरं तर सूचना येऊ लागल्या. आणि म्हणून आम्ही म्हटलं आता सगळीकडेच नारळ फोडू. आणि म्हणून सगळ्याकडे नागरिकांनी एक चांगलं स्वागत या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या बाबतीमध्ये आम्हाला खरं तर केलेलं पाहायला मिळालं. आणि त्याचं कारण आहे की याची रस्त्याची फार तीव्रता ही प्रत्येकाला भेडसावत होती. तुम्ही तरी मला वाटतं एखाद्या रस्त्यातून रोज मला वाटतं एकदाच जात असाल, पण आम्ही बऱ्याच रस्त्यातून दिवसभरात चार चार पाच पाच वेळा जातो. त्याच्यामुळे हा त्यातला एक रस्ता होता. खरं तर आम्ही राज्य सरकारकडे मागणी केली होती की नगर शहरामधले जेवढे डीपी रोड आहेत त्याचा एक वेगळा प्रोजेक्ट तयार केलेला होता आणि त्याचा मोठा एक आकडा जवळपास अंदाजे रक्कम असणारा साडेतीनशे ते चारशे कोटी रुपयाचा एक वेगळा आराखडा तयार होता. पण राज्य सरकार एकाच वेळेला एवढे पैसे देऊ शकलं नाही आणि म्हणून आम्ही प्रयत्न केला की काही ना काही प्रमाणे आम्हाला निधी मिळाला पाहिजे. आणि त्यांनी दोन टप्प्यामध्ये पारगावकर साहेब आपल्याला निधी दिला, तो म्हणजे दीडशे कोटी एकदा आणि नंतर नगरसेवकांच्या मागणीप्रमाणे चव्वेचाळीस चव्वेचाळीस कोटी वेगळे, असं दोन टप्प्यामध्ये रस्त्यांकरता या मागच्या लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी आपल्याला तो जवळपास म्हणजे दीडशे आणि चव्वेचाळीस असा निधी आपल्याला दोन वेळा प्राप्त झाला. हा जो प्रोजेक्ट आहे दीडशेचा, हा फक्त डीपी रोडचा आहे. डीपी रोड म्हणजे नऊ मीटर नऊ मीटरचे पुढचे जवळपास बारा मीटरचे रोड आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, प्रस्तावित केलेले आहेत. आणि त्याच्यामधला आज एक मोठा टप्पा, त्या दिवशी आम्ही पारगावकर साहेब खेडगावचं जे इंडस्ट्रियल इस्टेट आहे ते संपूर्ण कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ आम्ही त्या दिवशी केला. त्याचं कामही सुरू झालेलं आहे. आता आपण जर तारकपूर रोड पाहिलं, त्याचं भूमिपूजन सुद्धा आम्ही केलं नाही. कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं भूमिपूजन होईल त्या होईल, पण तू कामाला सुरुवात कर. तारकपूर म्हणजे आपला डीएसपी चौक ते पत्रकार चौक तो रस्ता देखील मला वाटतं पंचवीस वर्षापूर्वी झालेला होता आणि तिथं प्रचंड वाहतूक वाढली, रहदारी वाढली. तो रस्ता देखील दर पावसाळ्यामध्ये आपल्याला खचलेला पाहायला मिळायचा. पण त्याच्याकडून आपल्याला खरं तर कुणी त्याच्यामध्ये काम करू शकत नव्हतं, कारण त्याला अठरा कोटी रुपये लागत होते. म्हणून ते अठरा कोटी रुपये देखील याच्या दीडशेमध्ये तो नाहीये, अठरा कोटी ते वेगळे आहेत. तो देखील रस्ता आपण खोदून तो संपूर्ण रस्ता आज कॉन्क्रीट करून होतोय. पुढच्या दोन चार महिन्यामध्ये तो रस्ता देखील आपल्याला पूर्ण झालेला पाहायला मिळेल. त्याची जर तुम्ही जर ट्रीटमेंट पाहिली की तिथं पावसाच्या पाण्याची गटर वेगळी आहे, म्हणजे त्याला आपण स्टॉर्म वॉटर ड्रेनेज म्हणतो, ती वेगळी आणि ड्रेनेज सिस्टम वेगळी, म्हणजे इतकं चांगल्या दर्जाचं ते कॉन्क्रीट होत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसामध्ये तो रस्ता पूर्ण होणार आहे आणि त्याचाच रस्ता हा आपला देखील होणार आहे. म्हणून उद्या आता आमचं उद्या संध्याकाळी गायकवाड साहेब पत्रकार चौक ते अपवाती चौक आणि अपवाती चौक ते आपल्या हाती चौक, हाती चौकातनं तेलीखुंटपर्यंत हा रस्ता देखील आम्ही उद्या संध्याकाळी चार वाजता त्याचं भूमिपूजन करणार आहोत. म्हणजे तो मंजूर आता अगदी भिंगारवाला चौकापर्यंत आहे आणि भिंगारवाला चौकातून माळीवाडा गणपतीपर्यंत आहे. पण पुढचा टप्पा आपण दिवाळी झाल्यावर करणार आहोत, कारण की दिवाळीमध्ये बाजारामध्ये गर्दी असते आणि कॉन्क्रीटकरण करायचं म्हटलं तर त्याला क्युरिंग पिरियड देखील जास्त असतो. जेव्हा कॉन्क्रीट आपण फायनल लेअर टाकतो त्याच्यानंतर जवळपास वीस ते बावीस दिवस त्याला क्युरिंग पिरियड द्यावा लागतो. त्यामुळे रस्ता तेवढे दिवस कापड बाजाराचा दिवाळीपूर्वी तो बंद करता येणार नाही. म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपल्याला पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक हा कॉन्क्रीटकरण आणि अप्पू हत्ती चौकापासून हत्ती चौकापर्यंत तो डांबरीकरण होणार आहे आणि पुढचा पुन्हा तो कॉन्क्रीटकरण होणार तेलुकुंटापर्यंत. असं याचं देखील उद्या आम्ही भूमिपूजन करणार आहोत. पण हे सगळे एक रस्त्यांचं जाळं निर्माण करण्याचं काम हे आपण मागच्या काही काळामध्ये आपण करायला सुरुवात केली आहे. त्याच्यानंतर शनिवारी अप्पू हत्ती चौकापासून तर निवार्स कॉलेज मार्गे, म्हणजे आपल्या लाल टाकीचं पाठक हॉस्पिटल असेल, तिथनं निवार्स कॉलेज असेल, तिथनं नीलक्रांती चौक असेल आणि तिथून दिल्ली गेट आणि दिल्ली गेटपासून नेप्ती नाका असेल, त्याला देखील अशी ट्रीटमेंट आहे की दोन्ही बाजूनी पावसाच्या पाण्याच्या स्टॉर्म वॉटर ड्रेनेज आणि ड्रेनेज सिस्टम आणि रस्ता जो आज आपण लाल टाकीवर जर निघालो तर आपल्याला गाडी म्हणजे आपण सरळ चालू शकत नाही, खालीवर खालीवर होती. तर ही सगळे लेवल काढून काम होणार आहे. म्हणजे आपण एका लेवलने आपण गाडी ही आपली म्हणजे टू व्हीलर जरी असली तरी ती आपण एकदम व्यवस्थितरित्या जाऊ शकतो. असेच रस्ते आपल्या सगळ्या नगर शहरामध्ये करायचे आहेत. आणि हे रस्ते पूर्ण झाले की सरकारमधून आम्हाला सांगितलेलं आहे की एकदा तुम्ही you see दिलं, you see म्हणजे युटिलायझेशन सर्टिफिकेट, की आम्ही हा निधी सगळा आमचा आता खर्च झालेला आहे, तर तुम्हाला आम्ही सेकंड फेजमध्ये जे उरलेले तुमचे रस्ते आहेत हे सगळे आम्ही करून देणार आहे. अशी देखील आम्हाला एक शाश्वती ही राज्य सरकारच्या वतीने दिलेली आहे. आणि म्हणून हे सगळं एकदा रस्ता डांबरीकरणाचं आपण पाहतो की दर पावसाळ्यामध्ये आपल्याला अनेक वेळेला ते रस्ते दुरुस्त करावे लागतात. जिथं पाणी साचलं तिथं डांबर टिकत नाही. किती चांगल्या दर्जाचं डांबरीकरण करा, पण थोडं जरी पाणी साचलं तरी तो रस्ता खराब होत असतो. म्हणून आपण निर्णय घेतला की मुंबईसारख्या शहरामध्ये जसं नियोजन केलं, प्लॅनिंग केलं, तर तिथल्या कन्सल्टंट एजन्सी आपण नगरपर्यंत आणल्या, त्यांच्याकडून प्लॅन तयार करून घेतला की इथं कसं रस्ते केले पाहिजेत, कशा प्रकारे केले पाहिजेत. आणि हे सगळं डिटेल एस्टिमेट पारगावकर साहेब, आता तुम्हाला त्याच्यामधलं ज्ञान आहे, ज्ञान अवगत आहे, म्हणून तुम्हाला सांगतो की हे सगळं डिटेल एस्टिमेट बाहेरच्या एजन्सींनी बनवलेलं आहे की रस्ता कसा असला पाहिजे, त्याचं पावसाचं पाणी कुठं गेलं पाहिजे, ड्रेनेजचं पाणी कसं आपण सोडलं पाहिजे आणि कसं कॉन्क्रीटकरण करायचं, याचं सगळं बाहेरच्या कंपन्या आपण लावून हे सगळं काम करून घेतल्यामुळं हे रस्ते झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरची तर म्हणजे लेखी स्वरूपाची दहा वर्षाची गॅरंटी आहे, पण पाच वर्ष आपले टाका, पंधरा वर्ष काही त्याला होणार नाही. असे चांगले रस्ते हे आपल्याला खरं तर करायचे. आणि म्हणून आज आपल्याकडं जसं आता गायकवाड साहेब तुम्ही सांगितलं की डीएसपी चौकामध्ये देखील आपण उड्डाणपूलचं भूमिपूजन पालकमंत्री विखे पाटील साहेबांच्या हस्ते केला.
दुसरा यांच्या तिकडे एम I D C जाताना सन फार्मा चौकात एक आहे, पुढं गेलं का सह्याद्री चौकात आहे. हे तिन्ही उड्डाण पुलांचं हे भूमिपूजन आपण मागच्या काही एक चा-, चार पाच दिवसापूर्वी केलं. खरं तर डी एस पी चौकामधून आपल्याला कुठं जायचं म्हटलं तर दोन दोन तीन तीन वेळा सिग्नल आता पडतो. म्हणजे कोविड नंतर ही ट्रॅफिक फार वाढली, त्यामुळं आपण तिथं एक चौक चौक क्रॉस करण्यापुरतं म्हणजे आपण तिथं म्हणजे ज्याला आपल्याकडून इकडून भिंगारकडे जायचं, कोर्टात जायचं किंवा गोविंदपुरात जायचं, गुरुद्वारात जायचं, एस पी ऑफिसला जायचं, तर सगळ्यांना ती खालून व्यवस्था असणार आहे. फक्त वरची जी क्रॉसिंग आहे आज पुण्याहून औरंगाबादकडे जाणारी की औरंगाबादकडे पुण्याकडे जाणारी, ही सगळी वरतून जाणार आहे. त्यामुळे आपल्याला ट्रॅफिकची फार मोठी समस्या ही चौकामध्ये जे कंजेशन होतं आपल्याकडे जिल्ह्यामध्ये एकही म्युझिकल फाउंटन आपल्याकडं कुठेही नव्हतं जिल्ह्यामध्ये. म्हणजे अगदी आपल्या अकोला, आपला अकोला जिल्हा बॉर्डर इकडं आणि इकडं कर्जत जामखेड, कुठेही आपल्याला म्युझिकल फाउंटन गंधे साहेब पाहायला मिळत नव्हतं. पण आपल्याकडं बुडगाव रोडला आपल्याकडं एक साईनगर उद्यानामध्ये आपण शासनाकडून प्रयत्न करून एक म्युझिकल फाउंटन निर्माण केलं. दुसरं म्युझिकल फाउंटन आता गंगा उद्यानमध्ये त्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे दोन म्युझिकल फाउंटन आपल्या महानगरामध्ये होत आहे. आणि जसं बुडगाव रोडला सारसनगर परिसरामध्ये एक मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा केलं आहे, तर त्याचं देखील जवळपास ऐंशी नव्वद टक्के काम पूर्ण झालं. जसं आता आपण दोन चार दिवस झाली चर्चा ऐकतो की त्या कुस्तीपटूला आपल्याला कुठंतरी अर्ध्यातून माघार यावं लागलं. तसे आपले जर खेळाडू आपल्या सातत्याने टीव्हीवर पाहायचे असतील तर त्याचं एक ट्रेनिंग सेंटर ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे. तर तिथं जवळपास ते आता स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पूर्णताकडे चाललेलं आहे. आणि दुसरं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स की ज्याच्यामध्ये तिथं आपल्याला काही गेम घेता आले नाही आउटडोअरचे, ते सगळे आउटडोअर गेम्स म्हणजे स्विमिंग पूलसारखं असेल ते सगळे आउटडोअर गेम्स आता इथं आपल्या गंगा उद्यानच्या मागच्या जागेमध्ये आता आपल्याला प्रस्तावित आहे. त्याचं देखील टेंडर देखील झालं आणि वर्क ऑर्डर देखील झालं. त्याचा देखील आपण एक लवकर भूमिपूजनाचा कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये आपण घेणार आहोत. धन्यवाद.
Bureau report, A T V news, Ahmednagar.